चार डिसेंबर दोन हजार सव्वीसचा तो दिवस, रात्रीचे नऊ वाजता अमित एम I D सीमधील ड्युटी संपवून लवकर घरी आलेला होता. लवकर याच्यासाठी म्हटलं कारण अमित त्या दिवशी ओव्हरटाईम करणार होता, पण अचानक घरी आला, त्याची तब्येत खराब झालेली होती. ज्या वेळेला घरी येतो त्यावेळेला बघतो तर काय, त्याची बायको त्याच्याच जिगरी मित्रासोबत बेडवरती बसलेली आहे. त्यांच्या दोघांमध्ये शरीर संबंध चालू आहेत. अमितचा एक लहान मुलगा दोन वर्षाचा बेडच्या खाली पडलेला आहे, त्याचं त्यांना भान पण नाही, बेधुंदपणे शरीर संबंध करत आहेत. ज्या वेळेला हे सगळं दृश्य बघतो अमित, त्यावेळेला इथूनच पुढे सुरुवात होते कट कारस्थान आणि एका खतरनाक गोष्टीची. पूर्ण स्टोरी सांगणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर याच गावामध्ये मीनाक्षी नावाची पोरगी, जी की सध्याला बारावीमध्ये शिकत होती. तिचे वडील शिक्षक, तिची आई घरकाम करायची, घरीच निवांत असायची. अशा कुटुंबामधील एकुलती एक पोरगी ही मीनाक्षी. मीनाक्षीला जे पाहिजे ते मिळालेलं होतं. एकटी असल्यामुळे लाड वगैरे चांगला झालेला, तिला कशाचीही कमी नव्हती. बारावी पास झाली. बारावी पास झाल्यानंतर तिच्या वडिलांनी चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन करून दिलं. हुशार होती बरं का तशी मीनाक्षी. कॉलेजमध्ये आल्यानंतर तिने स्वप्न रंगवली होती की भरपूर अभ्यास करेन, मोठी इंजिनियर होईन आणि वडिलाचं नाव रोशन करेल. तिने विचार तर केला होता, पण ते म्हणतात ना की जे आपण ठरवतो ते कधी होतच नाही, तसंच झालं. याच कॉलेजमध्ये अमित नावाच्या पोराने पण ॲडमिशन घेतलेलं होतं. गरीब कुटुंबातील पोरगा, त्याच्या वडिलांनी मोठी स्वप्न बघून कर्ज काढून त्याला इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये टाकलेलं होतं. तसा तर हुशार नव्हता, पण वडिलांची इच्छा म्हणून इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आलेला होता. कॉलेजमध्ये येऊन मारामारी करणं, गँग बनवणं हे त्याचं काम. आता ज्या दिवशी मीनाक्षी कॉलेजमध्ये आलेली होती त्याच दिवशी या अमितने त्या ठिकाणी वाद केलेला होता. तर त्यावेळेला अमितचं इम्प्रेशन तिच्यावरती एकदम बेकार पडलं होतं. तिने समजलं की गुंडमवाली पोरगा, याच्या काही नादी लागायचं नाही, असल्या लोकांपासून दूर राहायचं. पण तिचं नशीब एवढं बेकार, हा अमित जो आहे तिच्याच क्लासमध्ये तिच्याच शेजारच्या बेंचवरती बसणारा पोरगा होता. अमितच्या लक्षात आलं होतं की आता ही आपल्याला इग्नोर करायला लागली, हिच्यावरती बॅड इम्प्रेशन पडलंय, हळूहळू हिला थोडं आपलं इम्प्रेशन चांगलं पाडावं लागेल, इमेज क्लीन करावं लागेल. तो हळूहळू तिच्यासमोर चांगलं बनण्याचं नाटक करायचा. मीनाक्षीसोबत चांगली दोस्ती वाढवली अमितने. मीनाक्षी आणि अमितमध्ये चांगलीच दोस्ती झालेली होती. आता या दोघांची दोस्ती कधी प्रेमामध्ये बदलली त्याचा दोघांनाही अंदाज आलेला नाही. आता या दोघांमध्ये ज्या वेळेला प्रेम झाले त्यावेळेला शरीर संबंध पण बनले. दोघांची जी घट्ट मैत्री होती घट्ट प्रेमामध्ये बदलली. आता हे दोघे कायमचेच झालेले होते. श्रीमंत घरची मीनाक्षी आणि गरीब घरचा हा आपला अमित, त्या दोघांमध्ये कसलाही मेळ नव्हता, पण चालू होतं. इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट झाली. मीनाक्षी चांगल्या मार्काने पास झाली, पण हा जो आहे अमित कमी मार्काने पास झाला. त्यामुळे त्याला एम I D सीमध्ये जॉब भेटला पंधरा हजाराचा. आणि मीनाक्षी एका चांगल्या कंपनीमध्ये आणि मीनाक्षी एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब करायला लागली. जसं ती मीनाक्षी त्याच्यापासून दूर झाली त्यावेळेला तिला कसं तर वाटायला लागलं.
काहीतरी चुकल्यासारखं वाटायला लागलं. मीनाक्षी अमितला फोन करते आणि म्हणते की नाही, मला तुझ्याशिवाय जमत नाही आणि आत्ताच आपण लग्न करणार आहोत, तर तू काही पण करून ये. अमित म्हणला की तुझी माझी जोडी कशी बनणार, एम I D सीमध्ये काम करतोय, पंधरा हजार पगार, आपलं घर पण चालणार नाही. मीनाक्षी म्हणाली की तू काहीच करू नको, माझ्या पगारावरती घर चालू, पण लग्न करावंच लागेल. आता मीनाक्षीने तिच्या घरच्यांचा विरोध होता तरी पण विरोधात जाऊन लग्न केलं. सांगत होते घरचे नको करू, खूप वाईट परिस्थिती होईल, ऐकलं नाही. आता हा जो आहे अमित मीनाक्षीला लग्न करून घरी घेऊन आला. भाड्याची दहा बाय दहाची खोली, राहायचं तिथं, जेवण तिथंच करायचं, अशी त्याची अवस्था. पण मीनाक्षीने प्रेमासाठी त्याला समजून घेतलं होतं. हळूहळू दिवसामागे दिवस गेले. मीनाक्षी काम करत होती, घर तर चालत होतं, परिस्थिती सुधारायला वाटली. अचानक ती प्रेग्नेंट झाली. आता प्रेग्नेंट झाल्यानंतर कामावरती तर जायला येत नाही, काम सुटलं. जेवढी पण सेविंग होती ती त्याच्यामध्ये खर्च झाली. आणि हा जो अमित आहे पंधरा हजार रुपयेवरती काम करायचा, मग त्याच्यावरती घर चालत नव्हतं. असं करत करत आता या दोघांच्या संसाराला दारिद्र्याने गाठ घातलेली होती. हळूहळू या दोघांमध्ये आता वाद वाढायला लागले होते. मीनाक्षी म्हणायची काहीतरी कर, पैसा येत नाही. अमित म्हणाला होता मी अगोदरच सांगितलं तुला की चालणार नाही, पण तुझीच हट्ट, आता भोग म्हणला. मीनाक्षी तिच्या वडिलांकडे पण जाऊ शकत नव्हती. हळूहळू आता डिलिव्हरी झाली, एक मुलगा झाला. मीनाक्षी आता त्या पोरामध्ये व्यस्त राहायला लागली होती. जसं जसं एक दोन वर्ष गेली, पण पुन्हा तीच दारिद्र्याची तिला कुणकुण वाटायला लागली. आता लहान लेकरू असल्यामुळं मीनाक्षी कंपनीत तर जाऊ शकत नव्हती. मीनाक्षीने विचार केला की आता घरीच बसून काय तर करावं लागेल. या अमितचा एक मित्र होता सुरेश, त्याची बायको साडीला पिको फॉल वगैरे त्याच्यावरती चमकी वगैरे लावणं करायची घरी बसून. ती मीनाक्षी म्हणली अमितला की तुझ्या मित्राला विचार की त्याच्या बायकोसारखं काम केलं तर पैसे भेटतील का. त्याने विचारले, कन्फर्म झाले. अमितचा जो मित्र होता सुरेश, तो आणून द्यायचा जो काय मटेरियल लागेल ते. सकाळी यायचा, संध्याकाळी घेऊन जायचा, दिवसभर मीनाक्षी काम करायची. आता या सुरेशचं घरी येणं जाणं चांगलंच वाढलं होतं. या अमितचा पण त्याच्यावरती विश्वास होता, त्यामुळे तो बिनधास्तपणे कंपनीत कामाला जायचा. अमितचा मित्र ज्या वेळेला पण यायचा त्यावेळेला त्याची वाईट नजर मीनाक्षीवरती होती. आता मीनाक्षीला पण समजत होतं. मीनाक्षी ही अमितला कंटाळलेली होती. अमितला सोडून आता तिने त्याच्या मित्रासोबत संबंध बनवायला चालू केले. दोघांमध्ये संबंध बनले. ज्या वेळेला पण अमित नाईट ड्युटीवर असायचा त्यावेळेला तो सुरेश यायचा आणि मीनाक्षीसोबत संबंध बनवायचा. याची कसलीही कुणकुण नसलेला अमित निवांत काम करायचा. एम I D सीमध्ये घरी यायचा, घरी आल्यानंतर जेवण करून झोपून जायचा. तर असं त्याचं आयुष्य चाललं होतं. एक दीड वर्षानंतर जसं की मी तुम्हाला सांगितलं की अमित अचानक घरी आला, त्यावेळेला बघितलं तर काय हे दोघे असं करत आहेत. आता त्यावेळेला तो शांत बसला. त्याला माहिती होतं मी जर काय बोललो तर आता कसल्या घटना घडत आहेत, माझ्यासोबत घडायला नको, म्हणून तो शांत बसला. त्याची बायको त्याला समजावत होती की आता नाही होणार, परत असं घडू देणार नाही मी. पण त्याला विश्वास नव्हता. त्याला वाटायचं की काही ना काही तर होईलच माझ्यासोबत. अमित ज्या कंपनीमध्ये काम करत होता त्याच कंपनीमध्ये सुरेश पण काम करत होता. अमित ज्या मशनीवरती होता त्याच मशनीवरती हा सुरेश पण होता. आता या अमितचं डोकं चाललं, त्याने असा विचार केला की जर मी या मशनीत काय बिघाड केला आणि याला फसवलं, याच्या खाली येऊन त्याचा मृत्यू झाला तर मी पण अडकणार नाही, कंपनीचं नाव जाईल आणि तो सुरेश आहे तो पण जाईल. त्याने एक दिवशी तसंच केलं. ज्या वेळेला अमितची ड्युटी संपली त्यावेळेला अमितने मशीनमध्ये बिघाड केला आणि हा ड्युटीला आला सुरेश. अर्ध्या तासानंतर मशीन खडखड खडखड करायला लागली. खाली गेला बघायला तर मशीनवरून त्याच्यावरती पडली. त्यावेळेला त्याचा जागीच मृत्यू झाला. सगळ्या कंपनीमध्ये हाहाकार माजला. कंपनीवाले आले, पोलीस आले. सगळ्यांना सुरुवातीला तर अपघात वाटला, पण नंतर काही अशा घटना घडत गेल्या की त्याच्यामुळे अमितवर त्यांचा संशय गेला आणि त्यांना बॅकग्राऊंड समजलं की अमितच्या बायकोचे आणि सुरेशचे लफडं होतं, त्यामुळे याने काटा काढलेला असेल. पोलिसांना कळवण्यात आलं, पोलीस आले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारायला सुरुवात केली की कसा आहे, काय आहे विषय. त्याच्या बायकोला पण विचारलं, मीनाक्षीला. मीनाक्षी रागाला गेलेली होती पहिलीच अमितवरती. तिने सांगून टाकलं सगळं, हो होतं, यानेच काटा काढलेला असेल. अमित काय म्हणतच नव्हता, पण त्याला ज्या वेळेला थर्ड डिग्री दिली पोपटासारखा बोलला. आता अमित पोलिसांच्या ताब्यात आहे. मित्रांनो, मला सांगा, हे करणं चुकीचं होतं का बरोबर होतं? यामध्ये अमित तर जेलमध्ये गेला, सुरेश गेला, आता मीनाक्षी तिचं पोरगं रस्त्यावर आलं. अशा काही घटना घडत असतात समाजामध्ये. ही घटना सांगण्याचं कारण एवढंच की आपल्या समाजामध्ये घडत असलेल्या घटना तुमच्यासोबत घडू नये, तुम्ही सावध व्हावं याच्यासाठी सांगितली. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा.